नमस्कार, सोनाली किचनमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण तयार करणार आहोत ह्या व्हिडिओमध्ये हॉटेलमधल्याच इडल्या. दरप्रमाणे हॉटेलसारख्या म्हणतो, पण आज नाही, आज आपण हॉटेलमधल्याच इडल्या तयार करणार आहोत. तर आपण रवा वापरला आहे, जो इडलीचा असतो ना तोच इथं रवा वापरायचा, रेग्युलरचा रवा वापरला नाही किंवा तांदळाची, उडदाची, डाळींची मिक्स अशी इडली तयार न करता हॉटेलमध्ये असते तीच इडली आपण घरामध्ये तयार करणार आहोत. फक्त रव्याचा वापर न करता थोड्या 2-3 गोष्टी आहेत त्यामध्ये ॲड करायच्या आणि बनवायच्या. हॉटेलमध्ये बनते तशीच इडली खूप छान लागते ना हॉटेलमध्ये गेल्यानंतर इडली. आपण हॉटेलमध्ये बसून जेव्हा इडली खातो तेव्हा आपल्या तोंडातून असतं की घरामध्ये अशा पद्धतीने इडली का तयार होत नाही. तर चला आपण तयार करूया घरामध्ये तशीच इडली. तर इथं घेतला आहे उडदाची डाळ. सकाळी नाश्ता तयार करणार आहे, त्यामुळे संध्याकाळी इथं उडदाची डाळ भिजत घालायची. अर्धा किलो एवढी मी रवा घेणार आहे इडलीसाठी आणि त्यासाठी इथं अडीच वाटी, छोटी आहे वाटी, त्यामुळं तुम्ही जेव्हा माप घेत असा मोठी वाटी असेल तर एक वाटी उडदाची डाळ भिजत घाला. इथं छोट्या छोट्या 2 वाटी आणि अर्धी वाटी इथं उडदा डाळ घातली आहे भिजत. स्वच्छ पाण्यानं 1 ते 2 वेळा धुवून घ्यायची आणि धुतल्यानंतर हे रात्रभर भिजत घालायची. फक्त हीच वस्तू वापरायची आणि ह्या वस्तूपासून एकदम स्पंजी अशी ही इडली तयार होते. तर धुतली आहे उडीद डाळ आणि भिजण्यापुरतं इथं पाणी घालायचं आणि रात्रभर ही भिजण्यासाठी ठेवायची. तर तुम्हाला एवढा वेळ नसेल तर तुम्ही 3 तासा अगोदर इडली करण्याच्या अगोदर ही भिजत घातली तरीसुद्धा चालते उडीद डाळ. तर ही बघा आपण सकाळी नाश्ता करणार आहोत, त्यासाठी इथं रात्रभर भिजलेली छान उडीद डाळ फुगलीसुद्धा आहे, ह्याला फेससुद्धा आले आहे. तर थोडंसं पाणी वरवरचं काढायचं आणि नंतर आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करणार आहोत. तर इथं आपण घालणार आहोत हे रवा, इडलीचा रवा आहे खास करून. आता हा इडलीचा रवा मार्केटमध्ये आपल्याला कुठेही मिळतो, दुकानामध्ये किंवा डी मार्टमध्ये कुठेही अवेलेबल आहे. तो रवा इथं वापरला आहे. अर्धा किलो इथं रवा घेतला आहे, त्यामध्ये घातला आहे 2 चमचा दही आणि पाणी घालायचं. पाणी जरासं आपण मिक्स करून घेणार आहोत. लागेल तसं इथं पाण्याचा वापर करायचा, घटसर करायचं नाही. हे पीठ पातळ पीठ झालं की जरा फुगण्याची प्रॉब्लेम असतो किंवा चांबट होते. तर इथं बघा पाणी लागेल तसं वापरलं आणि पाणी कसं होतं जेव्हा आपण मिक्स करल तसं हे पाणी जास्त ऑब्झर्व करून घेत असतं. आणि इथं थोडासा रेग्युलर रव्यापेक्षा थोडासा मोठा पण असतो. तर तुम्हाला इथं दिसताना एकदम खरबरीत आणि सुटसुटीत दिसत असला तरी थोडा वेळ आपण हे भिजत घालणार आहोत, 15 ते 20 मिनटं. आणि दही घातलं आहे कारण की थोडंसं आंबूस लागण्यासाठी. तर उडदाची डाळ आहे ती थोडा आंबूस आहे, तर आपण पीठ चांगलं भिजण्यासाठी थोडंसं दही घातलं आहे. ऑप्शनली आहे, दही नाही घातलं तरीसुद्धा चालतं.
तर आता आपण इथं पीठ 15 ते 20 मिनिटांसाठी भिजत घातलं आहे, रवा भिजत घातला आहे इडलीचा आणि इथं भिजत आहे तर हे आहे उडदाची डाळ. उडदाची डाळ आता मिक्सरच्या भांड्यामध्ये छान अशी बारीक करून घ्यायची. जे मेंदू वडा करतो ना त्याच पद्धतीने हे पीठ मिक्सरला चांगलं ब्लेंड करून घ्यायचं आणि हे मिक्स केलेलं पीठ आपण जे रवा भिजत घातला आहे इडलीचा त्यामध्ये हे बॅटर घालून घ्यायचं. तर 2 वळ्या मला इथं बारीक करावं लागलं बारक्या भांड्यामध्ये. तर तुमच्याकडे मोठ्या भांड्यामध्ये हे बारीक होत असेल तर उडीद डाळ तर तुम्ही त्यामध्ये बारीक केलं तरीसुद्धा चालतं. अगदी स्पॉन्जी छान असं इडल्या तयार होतात बरं का विकतच्या इडलीच्या रव्यापासून. तर तुम्हाला अगदी हॉटेलमधलीच इडली खायची असेल तर नक्कीच अशा पद्धतीने तयार करा, तुम्हाला नक्कीच तुम्हाला खायला मिळेल घरच्या घरी हॉटेलसारखीच आणि हॉटेलमधलीच. तर 2 इथं बारीक केलं ते पीठ आता ह्यामध्ये उडदाची डाळ घातली आहे. अर्धा किलोला मी छोट्याशा 2-2.5 वाटी म्हणजे एक वाटी मोठी असते ना एवढं इथं उडीद डाळ वापरली आहे. आणि ह्यामुळं काय होतं उडदा डाळीमुळं की इडली आहे ती चवीला छान लागते आणि दुसरी गोष्ट म्हणजे स्पॉन्जी होते, मऊ लुसलुशीत होते. तर झटपट करणार आहोत त्यासाठी आपण इथं चांगला असं उडदाची डाळ घातली आहे बारीक करून. आणि विशेष म्हणजे ह्यामध्ये आपल्याला बेकिंग सोडा, इनो किंवा खायचा सोडा घालायची काही आवश्यकता नसते, कारण की आपण ह्यामध्ये उडदाची डाळ घातली आहे. काय होतं उडदाळ घातली की स्पॉन्जी होतो, त्यामुळे कुठलंच आपल्याला गोष्ट वापरायला लागत नाही, फक्त चवीपुरतं मीठ वापरायचं आणि लगेचच इडल्या तयार करायला घ्यायचं. तर इथं उडदाची डाळ पीठ घातल्यानंतर आपण हे थोडं 10 ते 15 मिनटं भिजत ठेवणार आहोत. पहिला 10-15 मिनटं रवा दह्यामध्ये भिजत घातला आणि उडदाची डाळ बारीक करून एक 10 मिनटं आपण भिजत घालणार आहोत. तर इथं भिजत आहे हे पीठ, तर आपण इथं चटणी करून घेऊया. तर चटणीचा तर व्हिडिओ मी पूर्ण इथं दाखवला नाही, दरवेळेप्रमाणेच ही खोबऱ्याची चटणी तयार केली आहे. तर खोबरं, लसूण, फुटाणा डाळ, कांदा, मीठ, जिरं, कढीपत्ता, मिरची आणि कोथिंबीर हे मिक्सरला छान असं बारीक करून घेतलं आहे आणि हे फोडणी तेवढी देत आहे. तर ह्याचा तुम्हाला व्हिडिओ बघायचा असेल तर चटणीचा आपल्या सोनाली किचनवर जावा आणि नक्कीच बघा. तर इथं फोडणी देण्यासाठी तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं, त्यामध्ये जिरे, मोहरी आणि कढीपत्ता छान भाजून घ्यायचा आणि नंतर घालून घ्यायची ही खोबऱ्याची चटणी. त्यामध्ये पाणी घालायचं घट्ट पातळ तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. तर इथं पातळसर अशी चटणी केली आहे. शक्यतो इडलीला पातळ चटणी चांगली लागते, कारण की इडली जेव्हा बुडवून खातो तेव्हा इडली ती ऑब्झर्व करून घेते चटणी. तर 15 मिनिटांनंतर बघा पीठसुद्धा छान असं फ्लफी झालं आहे, फुगलं आहे बघा. आणि पाण्याचं प्रमाणसुद्धा बघा तुम्ही इथं थोडंसं पाणी घालायची गरज पडली मला इथं, कारण की घटसर जास्त पीठ झालं आहे. आणि हे बघा पीठसुद्धा चांगलं मिळून आलं आहे. तर ह्यामध्ये घालायचं चवीपुरतं फक्त मीठ. तर तुम्हाला सांगितलं आहे यामध्ये इनो, बेकिंग सोडा आणि खायचा सोडा घालायचा काही गरज नाही. उडदाची डाळ घातल्यामुळे, पीठ घातल्यामुळे तर हे चांगलंच फ्लफी होतं आणि रात्रभर भिजत घातलं की चवसुद्धा छान लागते त्या इडलीला. तर हे आता हे मीठ घालून थोडंसं पाणी घालून हे आता मिक्स करून घेतलं आहे. तर मला इथं एवढं अर्धा किलो रवा भिजवण्यासाठी तुम्ही तांब्या बघितला असेल तेवढं 1.5 तांब्या मला इथं पाणी वापरावं लागलं.
तर दही घातलं आहे छान आंबूस लागण्यासाठी. तर आता आपण ह्या भांड्याला तेल लावून घेतलं आहे आणि नंतर पाणीसुद्धा उकळायला ठेवलं होतं इडली पात्रामध्ये आणि नंतरच हे पात्र ठेवून द्यायचं, म्हणजे आपल्या इडल्या चांगल्या फुगल्या जातात. ढोकळा असू दे, इडली असू दे, त्या पाणी उकळायला ठेवायचं आणि नंतरच हे भांडं ठेवून द्यायचं, मगच ह्या इडल्या छान फुगल्या जातात. तर ह्या भांड्याला तेल लावलं आहे कारण की इडल्या सहजरित्या निघतात आणि इडलीचं भांडं छान असं ठेवलं आहे गरम पाण्यामध्ये. तर अशाच पद्धतीनं सर्व इडल्या तयार करून घेतल्या आहेत. तर एवढ्या छान स्पॉन्जी इडल्या तुम्हाला पाहिजे असेल अगदी हॉटेलमधल्याच, तर नक्कीच हा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा आणि बाजारातून इडलीचा रवा मिळतो तो आणून अशा पद्धतीने करा, तुम्हाला हॉटेलसारखीच इडली खायला घरच्या घरी मिळणार. तर हे आता 15 मिनटं वापरून घ्यायचं. 15 मिनटामध्ये ह्या इडल्या तयार होतात बघा, मस्त अशा वाफ यायला लागली होती आणि हळूच वाकून बघायचं, छान अशी इडली चांगली फुगली आहे. ह्या उडदाच्या डाळीमुळं स्पंजी अशी झाले. शिजल्या का नाही बघायची सुरीच्या साह्यानं. तर बघा आपली सुरी एकदम क्लीन निघाली आहे, म्हणजे आपल्या इडल्या छान स्पंजी आणि शिजल्या आहेत. लगेचच गॅस बंद करायचा आणि भांडी काढून ठेवायची इडलीची आणि जेवढं बॅटर घातलं आहे तेवढ्या 2 पट इथे इडल्या फुगल्या आहेत, तुम्ही व्हिडिओमध्ये बघत आहात. तर ह्याच्याबरोबर खाण्यासाठी तुम्ही सांबर, हिरवी चटणी आणि मी इथं खोबऱ्याची चटणी केली आहे. तर हे सांबरबरोबर सुद्धा खूप छान सुंदर इडली लागते. तर नाश्ता हा झटपट ला पाहिजे होता घरामध्ये, त्यामुळे मी इथं फक्त खोबऱ्याची चटणी केली. तर एवढ्या टमटमीत छान फुगलेल्या इडल्या तुम्हाला सुद्धा आवडल्या असतील तर नक्कीच ट्राय करा आणि केल्यानंतर प्लीज आपल्या सोनाली किचनला जाता जाता सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ सगळे साधे, सिंपल आणि कोणीही करू शकेल इतके सोपे असतात. तर इडल्या चांगल्या जाळीदार स्पंजी अशा झाल्या आहेत. तर दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या, त्यामध्ये आपण उडदाची डाळ आहे ती भिजत घालून घाला आणि पाण्याचा वापर थोडासा कमी करायचा, म्हणजे इडल्या चांगल्या फुगल्या जातात. पातळ बॅटर करायचं नाही आणि 15 ते 20 मिनिटांमध्ये ह्या लगेचच शिजल्या जातात. तर सर्व इडल्या मी एका टोपमध्ये काढून घेतलेत. तर साऊथ इंडियन डिश आवडली असेल तर ही नक्कीच आपल्या जाता जाता आपल्या चॅनलला लाईक करायला अजिबात विसरू नका. तर आपलं चॅनल इंस्टाग्रामवर सुद्धा आहे, तिथंसुद्धा मला फॉलो करायला विसरू नका. आणि असा हा नाश्ता तुम्हाला आवडला असेल तर सोनाली किचनला विसरू नका. धन्यवाद.